राम राम. चटणी कशी असावी तर फक्त चटणी पोळी जरी खाल्ली तरी सहा रस फक्त कमी मेहनतीत आपल्याला मिळतील. नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण बहुगुणी आयुर्वेदातील समतोल राखणारी गोड, तिखट, आंबट, खारट, तुरट आणि कडू अशी सहा रस असलेली चटणी कशी करावी ते पाहणार आहोत. घरातील साहित्यातून कमी वेळेत ही पौष्टिक चटणी बनवून तयार होते. तर चटपटीत आवळ्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहे दोन आवळे, एक मुठ्ठीभर शेंगदाणे, कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या, लिंबू, कोथिंबीर आणि फोडणीसाठी एक लाल मिरची. आणि त्यासोबतच आपल्याला लागणार आहे थोडेसे मेथीदाणा, काळं मीठ, जिरे आणि मोहरी, थोडीशी साखर आणि सेंधव मीठ. चटणीसाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी ह्या आवळ्याच्या फोडी करून घेतलेल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आवळा मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतला होता. शेंगदाणे भाजून मी ओबडधोबड कूट करून घेतलेला आहे, तो घालू. कोथिंबीर मी धुवून बारीक चिरून घेतली आहे, ती घालू. मिरच्यांचे तुकडे, साखर, सेंधव मीठ आणि काळं मीठ. खरं सांगू का, या चटणीला चव येते ती खरं ह्या काळ्या मिठामुळेच. आता हे सगळं आपण पाणी न घालता फिरवून घेऊ. तर चटणी इथे मी फिरवून घेतलेली आहे, पण आता ही चटणी खूप घट्ट आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये घालायचं आहे अगदी थोडंसं पाणी. आणि इथे मी हा अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे, ह्या लिंबूचा आपण रस घालू आणि पुन्हा फिरवून घेऊ. तर चटणी फिरवून झाली आहे. आता तुम्हाला ही घट्ट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी घातलं तरी चालेल. मी थोडंसं यामध्ये पाणी घालत आहे, म्हणजे सरबरीत होईल चटणी. आणि मिक्स करून घेऊ. तर फिरवलेली चटणी आपण एका बोलमध्ये काढून घेऊ. तर आवळा असा फारसा खाण्यात येत नाही आणि लहान मुलं तर अजिबात खात नाही, त्यामुळे अशा प्रकारची चटणी केली तर निदान आवळा पोटात तरी जाईल.
आता चटणीवर घालूया चुरचुरीत फोडणी. त्यासाठी गॅसवर मी लोखंडी बुटलं तापायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये घातलेलं आहे थोडंसं तेल. तेल तापलं आहे, त्यामध्ये घालूया जिरे आणि मोहरी मी एकत्र करून ठेवलेले आहे आणि गॅस आपण बंद करूया. जिरे मोहरी तडतडले आहे. आता यामध्ये घालूया मेथीदाणा. हा इतका शेक आहे, हा पुरेसा आहे यासाठी. आणि त्यानंतर यामध्ये घालूया कढीपत्त्याचे पानं आणि एक मिरची घालू. आता तयार फोडणी घालूया आपण या चटणीवरती.
तर इथे मस्त आवळ्याची रसरशीत सहा रसांनी युक्त षडरस चटणी बनवून तयार आहे. फक्त एकच करायचं, जेवणापूर्वी आपल्याला फोडणी व्यवस्थित चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.